बऱ्याच वेळेला आपल्या आयुष्यात अशी व्यक्ती येतात, भेटतात जे आपल्याला कमी लेखतात, सतत त्यांचं वर्चस्व दाखवतात, डॉमिनंट असतात, त्यांना खूप गर्व असतो स्वतःवर. असे लोक आपल्या घरातले पण असू शकतात, नातेवाईक किंवा मित्रपरिवार, ऑफिसमध्ये कुठेही असू शकतात. ज्यांना वाटतं सर्वांनी माझं ऐकलंच पाहिजे, माझा निर्णय अंतिम असेल, एक आत्ममुग्धता असते मीपणाची. माझं, माझ्यामुळेच हे त्यांच्या मनात इतकं घट्ट बसलेलं असतं की त्यांच्यामुळे कुणाला काय त्रास होतो हे त्यांना कळतच नाही. दुसऱ्यांना प्रत्येक वेळी कमी लेखतात. आपण किती स्ट्रॉंग आहोत याची जाणीव दुसऱ्याला कमी करून तात्पुरतं सुख मिळवायचा प्रयत्न नक्की करतात. काही लोक असे असतात जे विसरून जातात की आपल्याला जे यश मिळालं आहे ते त्यांच्या पाठिंबा देणाऱ्या त्याच लोकांमुळे आहे ज्यांना तो तुच्छ समजतो. एक कृतज्ञता हरवते त्या लोकांची ज्यांनी त्याला अडचणीत साथ दिली आणि चांगली वेळ आणून दिली. अशा लोकांशी कसं आपण डील करायचं आज या व्हिडिओमधून आपण पाहूयात. तुमच्या आयुष्यात अशी कोणी व्यक्ती असेल आणि तुम्हालाही सेम फील होत असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. सुरू करूया आजचा नवा विषय म्हणजे नकारात्मक आणि अहंकारी व्यक्तीशी आपण कसं डील करायचं एका गोष्टीच्या माध्यमातून जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. एका ऑफिसमध्ये काही कर्मचारी होते. मॅनेजर, टीम लीड आणि टीम लीडच्या अंतर्गत एक टीम. त्या टीममध्ये चार मुली काम करत होत्या. गायत्री, पल्लवी, शिल्पा आणि ज्योती. त्यांच्या टीम लीडचे नाव होते भाग्यलक्ष्मी. भाग्यलक्ष्मी ही एक अत्यंत अनुभवी महिला होती. तिला त्या कंपनीत बारा वर्षाचा अनुभव होता. तिने तिथे ट्रेनी म्हणून सुरुवात केली होती. स्वभावाने ती अत्यंत शांत, शिस्तबद्ध आणि कामाबद्दल परफेक्ट होती. ती टीमला उत्तम मार्गदर्शन करायची आणि प्रत्येकाला योग्य प्रकारे हाताळायची. त्या चार मुलींमध्ये गायत्री ही थोडी जास्त अनुभवी होती. पल्लवी, शिल्पा आणि ज्योती या तिघीही नवीन होत्या, त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास थोडा कमी होता. पण त्या देखील हुशार आणि मेहनती होत्या, अगदी गायत्रीप्रमाणेच. गायत्रीला अनुभव असल्यामुळे तिचा स्वभाव थोडा डॉमिनंट झाला होता. ती आपल्या टीममेट्सवर वर्चस्व गाजवायची. अनुभव नाही या कारणावरून त्या तिघींना दुर्लक्ष करायची. त्या तिघींना वाटायचं की आपल्याला अनुभव नाही म्हणून आपल्याला तिचं सगळं ऐकावं लागेल. हळूहळू दिवस पुढे जात गेले आणि त्या तिघींचा अनुभव व आत्मविश्वास वाढत गेला. त्या शिकत होत्या. कधी कधी शिल्पा, पल्लवी आणि ज्योती नवीन कल्पना किंवा सजेशन द्यायच्या तेव्हा गायत्री त्या सजेशनना काही कारण देऊन नाकारायची किंवा त्या सजेशनचे श्रेय स्वतः घेऊन टाकायची. गायत्रीला हे चालायचंच नाही की कोणी तिच्या पुढे जावं. तिला नेहमी वाटायचं की तिच्याशिवाय कोणतंही काम परफेक्ट होऊ शकत नाही. जेव्हा तिचे टीममेट्स तिला काही शंका विचारायला जायचे तेव्हा ती त्यांना डॉ डिमोटिवेट करायची. तुला काहीच येत नाही, हे काय सुचवलं आहेस तू, तुला तू काहीच कामाची नाहीस, अशा प्रकारे बोलून ती स्वतःला मोठं समजायची.
ती दुसऱ्यांना डिमोटिव्हेट करून स्वतःला श्रेष्ठ समजायची. तिला नेहमी टीम लीडच्या नजरेत बेस्ट एम्प्लॉई राहायचं होतं, म्हणून ती कुणालाही पुढे जाऊ देत नव्हती. तिचा हा स्वभाव सतत चालू होता. टीममेट्सला कमी लेखणं, त्यांचं मनोबल कमी करणं हेच तिचं काम असायचं. याचा त्रास टीमवर पडायला लागला आणि कामाची प्रगती कमी होऊ लागली. सगळ्या टीममेट्स तिच्या स्वभावामुळे त्रस्त झाल्या. म्हणून त्या तिघींनी तिची तक्रार टीम लीड भाग्यलक्ष्मीकडे केली. पण तिच्या विरोधात काही ठोस पुरावा नव्हता, कारण गायत्री हे सगळं सोफिस्टिकेटेड पद्धतीने हाताळायची. भाग्यलक्ष्मीला याची जाणीव होती. तिला हे समजलं होतं की गायत्रीला कामावरून काढून टाकलं तरी तिचा स्वभाव बदलणार नाही, ती पुढेही अशीच वागणार. म्हणून भाग्यलक्ष्मीने एक युक्ती आखली. भाग्यलक्ष्मीने ठरवलं की गायत्रीचा स्वभाव बदलायचा बदलायलाच हवा आणि टीममधल्या इतर सदस्यांना देखील आपले विचार मांडण्याची संधी मिळायलाच हवी. गायत्रीला समजावणं शक अशक्य होतं, म्हणून तिने एक वेगळी युक्ती आखली, एक निसर्गरम्य ठिकाणी ट्रिपची. त्या ठिकाणी नदी, डोंगर आणि शांतता होती. ठरलेल्या दिवशी सगळे तिथे गेले. तिथे गेल्यावर भाग्यलक्ष्मीने गायत्रीला काही कारण देऊन थोडा वेळ बाजूला ठेवले आणि पल्लवी, शिल्पा, ज्योती यांना बोलावले. ती त्यांना एका उंच डोंगरावर घेऊन गेली. तिथून एक सुंदर नदी वाहत होती. भाग्यलक्ष्मी म्हणाली, पहा, हे दोन पर्वत आहेत आणि त्यांच्यामधून ही नदी वाहते. दिसतंय ना तुम्हाला? ती पुढे बोलली, कधी काळी इथे फक्त कठीण, उंच डोंगर होते, पण नंतर इथे एक प्रवाह निर्माण झाला नदीच्या रूपात. ही नदी त्या कठीण पर्वतांना चिरून आपला मार्ग शोधते आणि अखेरीस समुद्राला जाऊन मिळते. त्या प्रवासात तिला अनेक अडथळे येतात, मोठमोठे दगड, खडक, वळणं येतात, पण ती थांबत नाही. ती त्या अडथळ्यांना चिरते, वळते आणि पुढे जाते. कारण तिला माहीत असतं की पर्वत हलणार नाही, पण आपला मार्ग आपल्याला शोधायलाच पाहिजे. हे लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यात, ऑफिसमध्येही असे काही लोक भेटतील जे स्वतःला पर्वत समजतात. त्यांना वाटतं की ते इतके मजबूत आहेत की कोणी त्यांचं काहीच वाकडं करू शकत नाही. पण त्यांची खरी ओळख अजून नदीशी झालेली नसते. जेव्हा असा एखादा दगड नदीत पडतो, त्याला वाटतं की त्याने नदीला थांबवलं, पण तो विसरतो की त्याचं वजन त्याला नदीच्या तळाशी घेऊन जातं आणि प्रत्येक प्रवाह त्याला थोडा थोडा तोडतच जातो. शेवटी त्याचा अहंकारच त्याला गिळतो. म्हणून लक्षात ठेवा, तुम्ही नदी बना, सतत पुढे चालत राहा, तुमच्या ध्येयाकडे वाट वाटचाल करत राहा. अशा लोकांकडे जितकं दुर्लक्ष कराल तितकं तुमचं वैयक्तिक आणि व्यावसायिक वाढत जाईल. अशा लोकांशी डील करताना स्वतःवर विश्वास ठेवा. तुमचा स्वभाव तुमच्या हातात असतो. तुम्ही स्वतःला बदललत आणि अशा लोकांना सतत दुर्लक्ष केलं की त्यांच्यातही बदल घडतो. त्या ट्रिपनंतर पल्लवी, शिल्पा आणि ज्योती यांच्यात एक वेगळी ऊर्जा निर्माण झाली. भाग्यलक्ष्मीच्या शब्दांनी त्यांच्या मनात आत्मविश्वास जागा झाला. त्यांनी ठरवलं की आता आपणही आपले विचार मांडायचे, आपली कामगिरी दाखवायची आणि कोणाच्याही दबावाखाली न येता स्वतःला सिद्ध करायचं. ऑफिसमध्ये परतल्यावर त्या तिघी अधिक सक्रिय झाल्या. त्या नवीन कल्पना मांडू लागल्या, कामात पुढाकार घेऊ लागल्या आणि एकमेकांना मदत करत एक टीम म्हणून काम करू लागल्या. त्यांनी गायत्रीच्या वागणुकीकडे दुर्लक्ष करायला सुरुवात केली आणि तिच्या डॉमिनन्सला प्रतिसाद देणं बंद केलं.
गायत्रीला हे बदल जाणवू लागले. ती जेव्हा एखाद्या सूचनेवर टीका करायची, तेव्हा त्या तिघी शांतपणे आपलं काम करत राहायच्या. तिला वाटायचं की तिचं म्हणणं कोणी ऐकत नाही आणि ती हळूहळू एकटी पडू लागली. एके दिवशी भाग्यलक्ष्मीने सगळ्या टीमला एक महत्त्वाचं प्रोजेक्ट दिलं. त्या प्रोजेक्टमध्ये प्रत्येकाला स्वतंत्र जबाबदारी दिली गेली. पल्लवी, शिल्पा आणि ज्योती यांनी आपापली कामं अत्यंत उत्तम प्रकारे पूर्ण केली. यांच्या कल्पनांना क्लायंटकडूनही प्रशंसा मिळाली. गायत्रीनेही आपलं काम केलं, पण तिला जाणवलं की इतर सदस्या सदस्यही आता तितकेच सक्षम आहेत. तिला तिच्या वागणुकीचा परिणाम दिसू लागला. कोणी तिच्याशी संवाद करत नव्हतं, पण तिच्या सूचनांना महत्त्व देत नव्हतं. ती एक दिवस भाग्यलक्ष्मीला भेटायला गेली आणि विचारलं, "माझं काहीतरी चुकलंय का? सगळे माझ्यापासून दूर का जात आहेत?" भाग्यलक्ष्मीने शांतपणे उत्तर दिलं, "गायत्री, तू खूप हुशार आहेस. पण हुशारीसोबत नम्रता, सहकार्य आणि इतरांना प्रोत्साहन देणं हेही महत्त्वाचं असतं. तू पर्वतासारखी मजबूत आहेस, पण नदीसारखी प्रवाही होणं शिकशील तर तू खऱ्या अर्थाने टीम लीडर लीडर बनशील." गायत्री काही वेळ गप्प राहिली. तिला तिच्या वागणुकीचा आरसा दिसला. ती हळूहळू बदलायला लागली. इतरांच्या कल्पनांना ऐकू लागली, त्यांना प्रोत्साहन द्यायला लागली आणि टीममध्ये पुन्हा एकता निर्माण झाली. ही कथा आपल्याला शिकवते की अहंकाराने नाही, तर सहकार्याने टीम घडते आणि प्रत्येक व्यक्तीमध्ये बदलण्याची क्षमता असते. फक्त योग्य मार्गदर्शन आणि वेळ लागतो.